नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. राज्य गोळीबाराच्या घटनेने हादरले आहे. मालेगाव येथे एमआयएमच्या माजी महापौरांवर काल मध्यरात्री अंदाधुंद गोळीबार करण्यात आला. त्यांच्यावर 3 गोळ्या झाडण्यात आल्या असून या हल्ल्यात माजी महापौर हे गंभीर जखमी झाले आहेत. अब्दुल मलिक युनुस रजा असे त्यांचे नाव असून हल्लेखोर फरार झाले आहेत. या घटनेमुळे मालेगाव तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आले आहे. अब्दुल यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. मालिक हे एमआयएमचे मालेगाव महानगर अध्यक्ष आहेत. ते माजी महापौर देखील राहिले आहेत. काल मध्यरात्री 12च्या सुमारास बाईकवरून आलेल्या काही हल्लेखोरांनी त्यांच्यावर गोळीबार केला. या घटनेत त्यांना 3 गोळ्या लागल्या असून एक हातावर, एक पायावर आणि एक गोळी छातीवर लागली आहे. त्यांना तातडीने नाशिक येथील दवाखान्यात भरती करण्यात आले आहे. मालिक हे मालेगाव येथे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर मलिक एका हॉटेलवर चहा पिण्यासाठी बसलेले असताना बाईकवरून आलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर गोळीबार केला. यानंतर ते फरार झाले आहेत.